नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. खुलताबाद तालुका झरी येथे चौदा चार दोन हजार चोवीस मध्ये एकशे बावन्न देशात मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करण्यात आली. भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातून मिरवणूक काढण्यात आली. सर्व गावकरी गोविंदा लोखंडे, विनोद सावळे, विजय चंदवाडे, मंगल साबळे, छाया साबळे, संगीता वाघ, मच्छिंद्र साबळे, अण्णा साबळे, संतोष साबळे, विष्णू साबळे, योगेश वाघ, शंकर ताहेर, अजय सातपुते पाडोळी, बाबासाहेब खरात, रोहित नरोडे, मिलिंद नरोडे, द्वारकादास धन्यधर, भारत धन्यधर धनेधर, राहुल लोखंडे, कडूबा लोखंडे व इतर मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. भागुबाई आशाताई प्रल्हाद साबळे, धृपता साबळे, सविता साबळे, रंजना लोखंडे, अर्चना धनेधर, रमा साबळे, अनिता साबळे, सिंधुताई जाधव, समाधान जाधव, संकेत सादिवे, आनंद धनेधर, सिद्धार्थ साबळे आदी गावकरी उपस्थित.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.